गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर सुंदर दिवसाची अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि या सुंदर झाडांना छानसं टवटवीत आणि छान बनवण्यासाठी, हेल्दी बनवण्यासाठी मी यांच्यासाठी बनवलेला आहे एक गूळ सिरप. म्हणजे गूळ घ्यायचा, तो पाण्यामध्ये त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं, त्याचं पाणी करायचं आणि बॉटलमध्ये भरून सगळ्या जे आपल्याकडे जे झाडं असतात त्या झाडांना हे सिरप जे आहे त्यांनी स्प्रे करायचं, जेणेकरून जे आपले झाडं आहेत ते खूप छान असे हेल्दी आणि टवटवीत होतात. अधिराला शाळेतून घेऊन येत असताना मार्केटमध्ये खूप छान असे म फ्रेश मकईचे कणसं बाजारात आलेले होते. थंडी पण तेवढीच आहे आणि मकईचे फ्रेश कणसं चवीला खूप छान लागतात. म्हटलं चला आज अधिरासाठी घेऊयात. आणि आमच्या लहान असताना आम्ही हे कणीस जे आहे ते चुलीवर भाजायचो, निंबू मीठ लावून त्याचा आस्वाद घ्यायचो, खूप मजा यायची आणि हे कणीस खाताना भांडणं पण व्हायची. जुन्या आठवणी ताज्या होतात. आणि अधिराला हे कणीस दिल्यानंतर अधिराची रिॲक्शन क कसं लागते? आज घरातली दुपारची सगळी कामं आटोपल्यानंतर म्हटलं चला आपल्याकडे जेवढे जुने कपडे आहेत त्याचा काहीतरी उपयोग करूयात, D I Y करूयात. म्हणून जेवढे पण जुने कपडे होते त्याचे सगळे जुने कपडे काढले आणि हा जो एक ड्रेस आहे तो माझा जुना ड्रेस आहे, त्याला मी सध्या वापरत नाही. म्हटलं चला आपण याचा या ड्रेसचा आज छान असा उपयोग करूयात. घरामध्ये जुने कपडे भरपूर असतात आणि ते कोणाला द्यायचे, काय करायचं त्याचा प्रश्न भरपूर जणांना पडत असेल. त्याचंच उत्तर मी घेऊन आलेली आहे आणि आपण आज तो D I Y करणार आहोत. खूप सोपा आहे आणि कोणीही करू शकेल आणि आपल्या जुन्या कपड्यांचा इतका सुंदर उपयोग होईल आणि आपलं घर सजेल किंवा टेरेससुद्धा सजू शकतं. चला तर मग माझा जो एक ड्रेस आहे त्या ड्रेसला मी कट करून घेतलं दोघी साईडने आणि ड्रेस कट केल्यानंतर त्याचे चार साईड जे चार भाग असतात ते एकावर एक व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकावर एक ठेवून दिल्यानंतर जो मधला पॉईंट असतो तो आपल्याला बरोबर पॉईंटवर पॉईंट ठेवायचा आहे आणि सर्कल कट करून घ्यायचा आहे. तुम्ही छोटं मोठं तुमच्या आवडीनुसार तसं कापू शकता, याला माप वगैरे नसतं. आता कापल्यानंतर तुम्ही बघू शकताय आता हा जो सेंटर आहे कॉर्नरचा तो आपल्याला कट करायचा आहे, जेणेकरून आपला जे सर्कल कापल्यानंतर पॉईंट तयार होतील. आणि पॉईंट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एक त्याला होल पडलेला आहे, असे आपल्याला होल पाडून घ्यायचे आहे. होल पाडल्यानंतर आत्ता हा जो कपडा आहे किंवा तुम्ही कोणताही कपडा घ्या, फक्त जो कपडा घ्याल तो जाड असायला हवा, पातळ नको. आणि जर पातळ घेतलात तर तुम्ही दोन तीन ते कपडे वापरा. आणि मग कापल्यानंतर काय करायचं आहे, तो ओला करायचा आहे. ओला करून घेतल्यानंतर त्यातलं सगळं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तो कपडा थोडासा ओलसर होईल आणि कोरडा राहील. आणि आता इथे एक माझ्याकडे कुंडी आहे, त्या कुंडीला एक प्लॅस्टिक जे आहे ते बा लावून घेतलेलं आहे, जेणेकरून नवी जी कुंडी आहे ते खराब होणार नाही म्हणून तिला प्लॅस्टिकची जी पिशवी आहे त्याची कॅप बनवली आहे आणि या प्रकारे मी लावून घेतलेली आहे. लावल्यानंतर माझ्याकडे सिमेंट आहे, ते सिमेंट मी आता एका बाउलमध्ये टाकते.
सिमेंट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. सिमेंट भिजवून घेणार आहे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये सिमेंट भिजवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कपडा टाकायचा आहे. कपडा टाकून तो भिजवायचा आहे, जेणेकरून आपण जो D I Y करणार आहोत त्यापासून आपण बनवणार आहोत एक कुंडी, जेणेकरून आपल्या घरातल्या जुन्या कपड्यांपासून सुंदर अशी कुंडी तयार होईल आणि आपण त्याच्यामध्ये झाडं लावू शकतो आणि आपलं अंगण, आपला टेरेस सजवू शकतो. आता हा जो कपडा आहे याच्या सिमेंटच्या पेस्टमध्ये आता मी भिजवून घेते. भिजवल्यानंतर आपण अशा प्रकारे भिजवायचं आहे जेणेकरून पाणी ऑब्झर्व होईल कपड्यामध्ये आणि सगळ्या साईडला सिमेंट लागेल, जेणेकरून सिमेंट कपड्याला लागल्यानंतर तो जो कपडा आहे तो कडक होतो. आता इथे एक माझ्याकडे कलरची बॉ बकेट आहे, त्या बकेटवर मी आता ही कुंडी ठेवलेली आहे आणि कुंडीवर मी आता कपडा ठेवणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची जर तुम्हाला कुंडी बनवायची असेल कपड्याची तर तुम्ही त्या प्रकारचा आकार त्याला देऊ शकता. अशा प्रकारे मी आता कुंडीवर कपडा ठेवलेला आहे सिमेंटमध्ये बुडवलेला आणि आता त्यावर पुन्हा एकदा सिमेंट लावून घेणार आहे आणि सिमेंट लावल्यानंतर पुन्हा जो दुसरा कपडा घेतलेला होता तो सिमेंटमध्ये बुडवलेला आहे आणि त्यावर आता लावून घेणार आहे व्यवस्थित आणि कोटिंग करणार आहे परत सिमेंटचं, जेणेकरून आपली जी कुंडी आहे ती खूप परफेक्ट अशी तयार होईल आणि तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण झाडं लावू शकतो. तुम्ही घरच्या घरी जर अशा कुंड्या तयार करत असेल तर तुम्ही नक्की करून बघा, जेणेकरून तुमचाही कपड्यांचा उपयोग होईल आणि तुम्हालाही आनंद मिळेल. स्वस्तात मस्त कमी खर्चात अशा तुमच्या कुंड्या तुम्हाला भरपूर मिळतील. दहा वीस रुपयामध्ये तुमच्या भरपूर कुंड्या तयार होतील. आता इथे मी जे सिमेंट घेतलेलं आहे ते थोडंसंच घेतलं होतं, पण त्याच्यामध्ये पण पूर्ण कपडा भिजवून आता मी इथे एक कुंडी तयार केलेली आहे. आता पुन्हा एकदा थोडंसं सिमेंट घेऊन परत कोटिंग करेल आणि कोटिंग केल्यानंतर आपली जी कुंडी आहे ती रेडी होईल आणि मग नंतर कुंडी तयार झाल्यानंतर आपल्याला हिला उन्हात ठेवायची आहे. उन्हात ठेवल्यानंतर अशा जागेवर ठेवा जेणेकरून आपली जी कुंडीचे जे खालचा जो कपडा आहे तो गोळा होणार नाही आणि आपला आकार, कुंडीचा आकार सुंदर दिसेल. आता इथे माझ्या टेरेसवर गॅलरीला एक लोखंडी रॉड होता, त्यावर मी माझी कुंडी ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकताय, जेणेकरून आकार हा परफेक्ट राहील आणि दिसायलाही ती सुंदर दिसेल. आता दोन दिवसानंतर माझी कुंडी जी आहे ती वाळलेली आहे आणि अलगद सहजरित्या आतली जी कुंडी आहे आपण ठेवलेली ती सहजच निघू शकते. तुम्ही बघू शकताय की आपली जी कुंडी आहे ती लगेच निघते. अशा प्रकारे जर तुम्ही घरातल्या घरात भरपूर तुमच्या जुन्या कपड्यांच्या कुंड्या तयार करू शकता आणि जर तुम्हाला खालून जर त्याला स्टँड हवं असेल तर तुम्ही सिमेंटचे गोळे करून त्याला स्टँड बनवू शकता.
मी याच्यामध्ये बनवलेल्या नाही आहे, पण तुम्ही नक्की बनवा. अशा प्रकारे मी भरपूर अशा कुंड्या तयार करून घेतल्या आणि नंतर तुम्ही याला कलर करू शकता. इथे मार्केटमध्ये भरपूर कलर अवेलेबल असतात, त्याप्रमाणे तुम्ही कलर करा. ऑरेंज, ग्रीन, येलो, रेड अशा प्रकारे तुम्ही कलर करा आणि आपली ज्या कुंड्या आहेत त्या सुंदर सजवा. आता मी इथे ऑरेंज कलर दिलेला आहे, ऑरेंज, येलो. अशा प्रकारे मी माझ्या घरातल्या घरात कुंड्या तयार केलेल्या आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घेत राहा.